So hey guys and welcome back to Ganusonu YouTube channel. तुमचं परत एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईज, थंबनेल बघून तुम्हाला समजलं तर असणारच आहे की ब्लॉग कशाबद्दल असणार आहे. तर गाईज, आज मी मुंबईला चालली आहे. मला रिंग लाइट घ्यायची होती, खूप दिवस झाले घेणार घेणार बोलत होती पण घेत नव्हती. तर आज फायनली मी रिंग लाइट घेणार आहे. मी एकटी नाही चालली आहे, माझ्यासोबत माझा एक फ्रेंड येणार आहे, तो मला स्टेशनला भेटणार आहे. तर गाईज चला आपण पटापट जाऊया, खूप लेट झालं, 12 वाजता निघायचं होतं, 12 वाजून गेले. तो गाईज चलो बाय बाय. तर गाईज बघा माझा फ्रेंड आलाय.
चल झाला टाइम, असू दे, काय ट्रॅफिक आहे, दिवाळी आहे, समजू शकतात.
किती लेट आलास तू? गाईज बघा आम्हाला ट्रेनच नाही भेटत, कधीपासूनची वाट बघतो यार, कधी येणार ट्रेन? सो गाईज फायनली आम्हाला ट्रेन भेटली आहे. आता बघू किती वाजता पोहोचू, ह्याच्यामुळे लेट झालाय, काय बोलून ह्याला मतलब नाही. आता 1 वाजता आम्ही निघालोय, आता बघू कधी पोहोचतो आणि कसं काय ते पुढे भेटू. तर गाईज आम्ही आता ट्रेनमधून उतरलोय, खूप वैताग आलाय खूप, आणि बाहेर ऊन पण खूप आहे. तर बघू गाईज आता कसं काय होतं पुढे, अजून काय काय होतं ते चला. तर गाईज आता आम्ही स्टेशनवरून बाहेर आलो. आता इकडनं असं खूप चालत जायचं आहे. हा चालत घेऊन चाललाय मला, टॅक्सीने घेऊन जायचं आता
जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
मग कुठे जायचं आहे माहितीये? तर आम्हाला आता इथून ना सरळ पुढे पुढे चालत जायचं आहे.
CST ला. CST ला आहे, CST.
काय घ्यायचं आहे?
मला रिंग लाइट.
तर मित्रांनो माझ्यासोबत बघा इकडे कोण आहे. सो आज मी गणूच्या ब्लॉगमध्ये बोलतोय, आज काय मी माझा ब्लॉग बनवत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे गणूच्या चॅनलवर एवढे फॉलोअर्स आहेत, एवढे सबस्क्रायबर वाढले. आम्ही स्टेशनपासून दोघे जण चालतोय, पण अजूनपर्यंत कोणी आम्हाला एकदा पण विचारलं नाही की तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बनवता की काय. काहीच नाही, कोण भावच देत नाही. <laughs> ही बघा भेंडी एकदम रस्त्यातनं अशी चालले की म्हणजे अपेक्षा अशी ठेवते की कोणतरी येईल, कोणतरी आम्हाला विचारेल की बाबा हा तुम्ही काय करता असा. इकडे काहीच नाही, एवढी माणसं आहेत, धक्का विक्का देऊन चाललेत आजूबाजूची,
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
नुसती बघतायत आम्ही व्हिडिओ बनवतोय ते, कोण विचारायला तर येत नाही. हिचा चेहरा बघा काय पडलेला.
ऊन बघ किती लागतंय, गरम होत आहे.
मित्रांनो इकडे तुम्हाला कुठे ऊन दिसतंय? आमच्या चेहऱ्यावरती कुठे ऊन पडलाय? नाही.
अरे यार,
हिला फक्त गरम व्हायला लागले आता, कारण देते फक्त व्हिडिओ मध्ये, बाकी काय नाही.
अरे खरंच यार, खरंच मला गरम होत आहे, तिकडे ऊन होतं ना.
कुठे ऊन लागले दाखव. इथे झाडं आहेत एवढी सगळी भारी भारीतली.
अरे आता ती झाडं आली, आता आता आली.
मग आत्ता आत्ता झाडं आली नाही, ती भरपूर वर्षापूर्वी आले झाड. मग मित्रांनो लक्ष देऊ नका, इकडे हे असेच मस्तीखोर आहेत, काय ना काहीतरी चालूच असतं माहिती आहे का. फक्त व्हिडिओचा असा टायमिंग वाढवायचा आहे आम्हाला, बाकी काय नाही.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मी खरं खरं सांगितलंय माहिती आहे काय, त्यांना खोटं नाही वाटलं पाहिजे. तर मी आज खरं खरं सांगतो तुम्हाला, असं काय नाही. व्हिडिओ आम्ही फक्त असं टायमिंग बिमिंग वाढवतो.
हो वा वा, किती खोटं बोलतो.
बघितलं बघितला तुमचा काय बोलणार, तुम्ही ज्याचे फॉलोअर्स आहेत ते असं सांगते की आम्ही खोटं बोलतोय.
ती माझी पब्लिक आहे, माझं ऐकणार, तुझं नाही.
ठीक आहे मित्रांनो, मी बघत नाही तुमच्याकडे, असं हिच्याकडे बघा आणि <laughs> मी बोलतो तुमच्याशी फक्त असं. मी आता बघणार नाही
बघायची गोष्ट नाही, तुझं ते लोक ऐकणार पण नाही.
असं आहे. तर मित्रांनो कमेंट करून सांगा तुम्ही माझं ऐकणार आहे की नाही. तर बघूया. तसं तर आम्ही असं मला वाटतंय की आम्ही रस्ता वगैरे काहीतरी चुकलोय, कारण की भरपूर वर्षानंतर आज आम्ही इकडे आलो. आम्हाला गल्ली नाही भेटत आहे मेन, कुठे गेली ती. <laughs> घ्यायला फक्त आम्ही रिंग लाइट आलोय, बाकी काय नाही. आणि बाकीच्या वस्तू पण घ्यायच्या आहेत, तर घेतली ते घ्यायचे आहेत की नाही घ्यायचे ते माहिती नाही, पण घेतल्यावर तुम्हाला नक्की दाखवतो की घेतणार आहे की नाही. कारण की पैसे किती आणले मगाशी मला दाखवत होती, 50-50च्या दोन नोटी होते तिच्या बॅगेमध्ये बस.
1000.
<laughs> आता बोलते मुंबईला गेल्यावर स्वस्त रिंग लाइट भेटते, आता माहिती नाही भेटते की नाही.
100 रुपयाची रिंग लाइट भेटते काय?
तर बघूया तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे आता ज्यूस प्यायला आलोय.
एक ग्लास दे ना.
काय झालं का?
गरम होते खूप ज्यूस. हा.
तर इकडे आता गन्ना ज्यूस पितो आणि आम्हाला आता इथून पुढे जायचं आहे आणि बघूया इकडे काय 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 बोल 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 परत बोल.
किती? अरे असं बोल ब्लॉग मध्ये, गणूला गरम होतंय, गणू गन्न्याचा ज्यूस पिते, असं बोलायचं असतं.
मित्रांनो मगाशी मला काय बोलली की माझी पब्लिक आहे, माझ्या पब्लिकवर मी बोलणार तेच. आता मी काय बोलणारच नाही. आता जसा कॅमेरा चालू केला ना तसं ही बोलणार आहे, माझ्याकडे तर काय लक्ष देऊ नका.
हा नकोच तू बोलायचंच नाही आता, चुप राहायचं.
बोलायचं सर. आता मी काय बोलणार नाही, मला गरम वगैरे काय होत नाही इकडे.
मला गरम होतंय, मला ज्यूस प्यायचंय.
हा, आता तिचंच आहे का?
तुला ज्यूस प्यायचंय? अरे ज्यूस प्यायचंय काय?
नाही नाही प्यायचं मला, नाही प्यायचं.
का का तुला नाही गरम होत? नको पिऊस.
मी झाडांच्या खालून आलोय, मला नाही गरम. आमच्याकडे झाडं आहेत इकडे चर्चगेटला, आम्ही झाडं लावलेली लहानपणी येऊन.
हो.
काका आमच्याकडे बघतायत बघ कसे प्रेमाने बघताय काय, ते पण विचार करत असेल हे कोणाला घेऊन आले इकडे.
तर फ्रेंड्स इकडे बघा, तुमचं काय, तू कोण आहेस यांची?
गणू
नाही, यांची ती तुझी पब्लिक आहे, पब्लिकची तू कोण आहे?
माझी पब्लिक आहे. गणू.
अच्छा हां. तर इकडे बघा मित्रांनो, ते ग्लासाची साईज आणि हिची साईज बघा, दोघांमध्ये कोण मोठा आहे ते मला ना कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि या कमेंटची तर मी नक्की वाट बघतोय. <laughs> हसू नको, नीट पी. बघितला?
गाईस फायनली पोहोचलो. इकडे तिकडे नुसता फिरवलं, ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून ह्या गल्ली. आता फायनली भेटलं आम्हाला.
तर आम्हाला पण आता इथे जायचं आहे, जे सोनीचं दुकान आहे तिथे विचारू, आणि आजूबाजूला 2-3 दुकानं आहेत त्याच्याकडे विचारू, बघू कसं काय ते. तर मित्रांनो शॉपिंगची तयारी चालली आहे आणि आम्ही आता इकडे पैसे काढायला आलोय. Digital domestic okay. गणू शाळा शिकते आता इकडे. धाड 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 एकदम पैसे आता मित्रांनो, पैसे बघा फक्त आता किती निघतायत अकाउंटमधून. ओके, अमाऊंट बघा, अमाऊंट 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 गेलेली आहे.
किती झालं तुम्हाला?
झाले 1950.
नाही, आपला 19,400 झाले
नाही आता तुम्ही एवढे हा.
टोटल. कसे वाटतात हातातनं पैसे गेले तुझ्या? रड थोडस असं दुःख दाखव, दुःख दाखव ना असं.
आता अकाउंट खाली झाला, अकाउंट खाली झाला माझा.
500 हे भरलं ना.
<laughs> आमच्याकडे आता दोन वस्तू मोठ्या आहेत काय, त्या कशा घेणार आहेत?
तूच पकडायचं, मी ना
आता आम्ही इथून ओला करणार डायरेक्ट नालासोपारा.
हो अरे
तर फायनली मित्रांनो सामान वगैरे सर्व घेतलं आहे आम्ही आणि आता निघालो आमच्या घरच्या दिशेने. तर कारण की सकाळपासून आम्ही काहीच नाही खाल्ले आणि उन्हातून म्हणजे सकाळी मला वाटतं मी तर घरातून लवकर निघालो होतो, ती 12 वाजता निघाले आणि मला भेटली आता.
आधी काहीतरी खाऊ आम्ही, मला लय भूक लागले. उन्हामध्ये नुसतं नाचतोय.
अरे इकडून चल ना भाई, इथं इकडे इकडे काय नाचत आहे, धक्का मारत चालले इकडे, मला रस्ता बघत नाही कुठे.
आता भेटली.
तर जाऊ द्या ते, त्याच्याकडे लक्ष नका देऊ मित्र. तर आम्ही सामान घेतलंय त्याच्याकडे बघा तुम्ही, हे आम्ही सामान घेतलेलं आहे. हे बॉक्स जे हातामध्ये दिसतंय आणि ही पिशवी दिसते ते फक्त 19,500चं आहे. तर फक्त एवढं 19,500चं आम्ही घेऊन आता फिरतोय आणि येण्या जाणारी सगळी माणसं आमच्या तोंडाकडे बघतात. ते लोक काय येड्यासारखे करतायत आम्हाला नाही माहिती.
एकटेच बडबड बडबड बडबड.
एकट्याच बडबड बडबड कॅमेऱ्यामध्ये बघून फक्त करताय. आणि त्या मॅडमनी बघा स्वतःचं सामान कसलं भारी एकदम रिंग लाइट वगैरे घेऊन बसले. आता तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील एकदम भारी पैकी, एकदम HD क्लिअरिटीमध्ये, आणि ते पण फोकस आलाय तोंडावर, डायरेक्ट उजेड पडणार आहे आता घरी गेले गेले.
3000 आहेत माझ्या.
पडदे वगैरे घेतलेत, तर तुम्ही बघितलंच असेल, पडदे वगैरे सर्व घेतलेत. आता निघालोय स्टेशनच्या दिशेने. आता परत आम्ही रस्ता विसरलोय असं मला वाटतंय, कदाचित नाही विसरलो पण तेवढं समजते थोडंफार, कारण की पुढे जो चौक आहे ना त्या चौकातून आम्हाला की पुढे जायचं आहे. तर बघूया, जाऊया पहिल्या स्टेशनला, काहीतरी खाऊन घेऊया आणि लागूया त्या धावपळीमध्ये, म्हणजेच आपल्या वेस्टर्न लाईनच्या ट्रेन पकडण्यासाठी. काय बोलते,
आता ट्रेन मध्ये पण किती गर्दी असते.
हे सामान घेऊन कसं चढायचं आम्हाला नाही समजत आहे. तेवढं जरासं हे ओलासाठी पैसे बिसे पाठवलं असतं तर बरं झालं. बघ आमच्या समोर गाडी उभी आहे ओलाची, दादा गाडीत नाही आहे. तेवढे बघा मदत बिदत करू शकलात तर नंबर विंबर पाठवतो तुम्हाला डायरेक्ट. ठीक आहे, आम्ही भेटतो तुम्हाला काही सेकंदामध्ये. Bye bye.
काही सेकंद मध्ये. सो गाईज आता आम्हाला फायनली ट्रेन भेटले. उभा राहून जायला लागणार आहे, एवढी गर्दी आहे ना ट्रेन मध्ये खरंच यार. तर गाईज आता आम्ही ट्रेन मधून उतरलोय, आता चाललोय घरी. ओंकारच्या घरी, मी जाईल माझ्या घरी. ओंकार परत थोड्या वेळाने माझं शूट करायला येणार आहे. मला दिवाळीचं शूट करायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. आता ओंकार ओंकारच्या घरी चालला, मी माझ्या घरी झाले. तर भेटू थोड्या वेळाने. बाय. सो गाईस मी आत्ताच घरी आले आहे, सगळं सामान वगैरे घेऊन आले आहे. आता मम्मीला दाखवायचं आहे, माझी आजी पण आले, ती पण बघेलच कसं काय आहे. आता मम्मी तर शिव्या तर देणार, एवढं महाग घेऊन आली आहे मी, इथं बोलेलच मला. चल बघू मम्मीचं रिॲक्शन पण तुम्हाला मी दाखवते कसं काय आहे आणि कसं नाही ते. चला.
मम्मी
कितीचं आणलंय सगळं?
ए पूर्ण 4,500.
एवढं महागाचं घेऊन आली, तुला सांगितलं स्वस्तातलं घेऊन, एवढं महागाचं घेऊन आलीस.
अभी मजा आएगा ना।
हा,
ते स्वस्त नाही भेटत.
अगं तुला बोलले ना जरा स्वस्त घेऊन ये, किती महागाचं घेऊन आलीस. पैसे त्याला खेळ वाटतो काय ग? मला घरातून बोलून काय गेलीस तू की 1800 रुपयापर्यंत रिंग लाइट येणार?
अरे मम्मी यार, तो जमाना गेला.
हा, आणि किती महागातलं घेऊन आली येते.
अब हा स्टँड आहे.
हा, काय यार, खरंच वैताग आलाय मला पोरीचा.
हे बघ, येल्लो झालं.
हा हा,
फोकस बघ याच्यावर. दोन्ही मिक्स आहे.
कलरिंग नाही होत.
दोनच कलर आहेत. कलरिंग वाली डुप्लिकेट असते.
हम्म.
तर सॉरी गाईज, मी तुम्हाला दाखवू शकली नाही माझं शूट वगैरे काय ते. ओंकार तर आलाच होता पण मी दाखवू नाही शकले, कारण की इकडे आवाज पण खूप आहे आणि याची बहीण वगैरे पण आली होती, या लोकांचं पण शूट होतं. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवू शकले नाही. सो गाईज, आता आम्ही आलेलो चाय प्यायला, चाय वगैरे पिऊन झालाय. आता आम्ही चाललोय घरी, सगळेजण घरी चालणार आहे. तर गाईज प्लीज ह्या ब्लॉगला खूप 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 प्रेम करा, सबस्क्राईब करा. मी ओमकारची आयडी खाली डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केली आहे, तर गाईज प्लीज त्याला पण खूप सपोर्ट करा, त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. माझा खूप चांगला फ्रेंड आहे तो. आणि आता चला आम्ही आमच्या आमच्या घरी जातोय. उद्या नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कसला हवाय, कसं पाहिजे, कसं नाही, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. सो गाईज आपण आता भेटूया न्यू ब्लॉगनी. सो गाईज चलो bye bye, love you और कीप सपोर्टिंग.
Audio Jungle.